రెడ్డి चे शहर उत्तर चे आमदार विजय देशमुख आणि त्यांचे सुपुत्र किरण देशमुख यांच्या मुळे द्वारा यांच्या यांना विरोधा बिनविरोध अनेकडे दबाव तंत्र चालू होतं जनता पार्टी मध्ये त्यांचा त्यांचा वात चालताward आणि बाळासाहेब सर्वोदयचा काही संबंध नव्हता बाळासाहेब सर्वोदय हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचा विद्यार्थी सेनेचा शेर होता दुपारी ह्यांचा काहीतरी वाद झाला मग त्यांनी एक महागारी घेतलं वाटतं मग हा बाळासाहेब सरोदे आणि बाजी सर्वदे बाजीराव सरोदे कारण रेखा सर्वदे ह्या रेखा सर्वदे ह्या बाळासाहेबांच्या चुलत भावांची मंडळी होती मग आपल्या भाऊजाला असं काय केलं काय झालं दुपारी भांडण काय झालं मग त्यांनी त्यांच्या घरी शंकर शिंदे शालन शिंदेच्या घरी गेल्यानंतर शालन शिंदे शंकर शिंदे त्यांचे जे जे मुलं होते आणि त्यांचा जावाई होता यांना यांनी त्याला घेटा घातला त्यांना फोन आला किरण मालकांचा फोन आला आणि त्यांनी जागेवर त्याला रिपीट केलं या महाराष्ट्रामध्ये सोलापूर मध्ये गृहमंत्री देवेंद्र फडणवीस झोपलाय का आमदाराच्या पोराचा प्रभाग आमदाराच्या पोराचा प्रभाग करण्यासाठी माझी सुद्धा मा महाराष्ट्र सेने माझी मुलगी संध्या भोसले ब मध्ये होती त्याच्यासाठी बिनविरोध करण्यासाठी माझ्यासुद्धा सुद्धा दबाव होता माझी मुलीला घेऊन मी बाहेर गेलो होतो हे बघा हा कारभारी ज्ञानेश्वर कारभारी हे जे पाच मिस कॉल हे अजित गायकवाड हे जे मिस हे नरेंद्र काळे ह्याचे दोन मिस कॉल हे सर्व हे दबाव मला सुद्धा मा मनसेचं सीट हे करा पॅनल आपल्याला विनोळ आणत या अनुषंगानं त्यांनी प्रयत्न केला सकाळपासून आम्ही गेलो आम्हाला काही विषय नव्हता नंतर हे बाळासाहेब सर्वोदय हा मनसेचा विद्यार्थी सेनेचा शहराध्यक्ष होता त्यांनी फक्त त्यांना जाऊन बोलल्यानं का असं काय केलं समाज आपला एक आहे आपल्या समाजामध्ये तुम्ही असं भांडण का करता एकमेका समाजाच्या घ्या हे बोलायला बाजीराव सर्वोदय आणि बाळासाहेब सरोधे गेले असतं त्यांनी शंकर शिंदे शालान शिंदे त्यांचे जे मुलं आहेत त्यांच्या एम एस मध्ये नाव आहेत हे नावं बघा साहित्य ता, इथं काय झालं पाहिजे ता का बाजीराव बाजीराव सर्वदे त्याला मुक्का मारती लागलाय अजून त्या त्यांचा एक चुलत भाऊ आहे आदित्य सर्वदे तो सध्या कुठेतरी दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे रिपीट झालेला आहे भारतीय जनता बाळासाहेब पंढर सर्वदे महाराष्ट्र नवनिर्माण सेना विद्यार्थी सेनेचा शहराध्यक्ष आहे तो सोलापूरचा अमित साहेबांचा राईट हँड आहे सोलापूरचा ह्या भाजपच्या राजकारणामध्ये या आमदाराने या किरण देशमुखला आणि या पॅनलला नेव पेनळ आणण्यासाठी माणसाच्या शहरा देशचा पळय गेलाय मला खरं विश्वास आहे ह्या विजय देशमुखच्या अंदर की केली पाहिजे या किरण देशमुखला बेडा घातला पाहिजेत यांना यांना खाली खळ का, पाणी कशा पा, कधी गोणी बुनी मार बोली मारहाण केली शिमुखा शहरान शंकर शिंदे शंकर शिंदे बाबू शिंदे